दश अवतार, दश अवतार आणि दश अवतार या सिनेमाने एक आठवडा थिएटर्समध्ये जे आहे ते पूर्ण केलेलं आहे बघा. आणि जसं मी म्हटलं होतं की सिनेमाच्या मेकर्सने या सिनेमाचं पहिल्या आठवड्याच्या पहिल्या सात दिवसांचं ऑफिशियल कलेक्शन जे आहे, ग्रॉस बॉक्स ऑफिस कलेक्शन, त्याचं पोस्टरही रिलीज केलेलं आहे. तर या सिनेमाचे आपण पहिल्या आठवड्याचं कलेक्शन पाहूयात किती झालेलं आहे किती नाही या व्हिडिओमध्ये. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. या सिनेमाने पहिल्या दिवशी जे आहे बघा साठ लाखांची कमाई केली होती. त्यानंतर या सिनेमाने दुसऱ्या दिवशी एक कोटी चाळीस लाख कमवले होते, तर तिसऱ्या दिवशी ही कमाई आणखीही वाढत दोन कोटी चाळीस लाखांवरती गेली होती. आता चौथ्या दिवशी ऑटोमॅटिकली वर्किंग डे असल्यामुळे कमाई जी आहे थोडीफार कमी होते आणि चौथ्या दिवशी या सिनेमाने कमवले एक कोटी दहा लाख रुपये. पाचव्या दिवशी या सिनेमाची कमाई जी आहे परत थोडीफार वाढ वाढली, कारण की सिनेमाच्या मेकर्सनी नव्याण्णव रुपयावरची ऑफर ठेवली होती. भरपूर साऱ्या ठिकाणी चित्रपटाचे तिकीट जे आहे नव्याण्णव रुपये होते. व पाचव्या दिवशी या सिनेमाने एक कोटी पंचवीस लाख कमवले. तर सहाव्या दिवशी परत या सिनेमाची कमाई एक कोटी तीस लाखांवरती गेली आणि सातव्या दिवशी म्हणजे आठवड्याच्या सर्वात शेवटच्या दिवशी या सिनेमाची कमाई काल जे मी आकडा आला होता तो आता आकडा जो आहे सनसनीवरती फिक्स दाखवत आहे आणि या सिनेमाने काल त्याच्या सातव्या दिवशी एक कोटी पंधरा लाख रुपये कमवलेले आहेत. सात दिवसामध्ये सिनेमाने फक्त एकाच दिवशी पहिल्याच दिवशी लाखामध्ये कमाई केलेली आहे साठ लाख. त्यानंतर बाकी सर्वच दिवशी सिनेमाची कमाई जो आहे एक कोटींच्या पुढेच आहे बघा. अशा प्रकारे या सिनेमाची नेट कमाई नऊ कोटी वीस लाख झालेली आहे. तर सनसनी या साई साईटनुसारही सिनेमाचं ग्रॉस बॉक्स ऑफिस कलेक्शन दहा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये झालेलं आहे. सिनेमाच्या मेकर्सनी जे पोस्टर रिलीज केलेलं आहे ते जवळपास याच्या आसपासच आहे, जे की आहे बघा पहिल्या आठवड्याचं या सिनेमाचं ग्रॉस बॉक्स ऑफिस कलेक्शन दहा कोटी ऐंशी लाख आहे. हा सिनेमा जो आहे दशावतार, आपण त्याला हिट सुपरहिट म्हणू शकतो, कारण की बजेट चार कोटी होतं आणि या सिनेमाची कमाई दहा कोटींच्या पुढे गेलेली आहे. हिट होण्यासाठी फक्त आठ कोटी लागतात बघा, कारण की बजेटच्या डबल कमाई, परंतु या सिनेमाने दहा कोटींच्या पुढे कमाई केलेली आहे. एवढंच नाही तर आठव्या दिवशीही हा सिनेमा जो आहे यानं ब्याण्णव त्र्याण्णव लाखांची कमाई केलेली आहे. आणखी हा आकडा फिक्स नाही बघा, थोडाफार रफ डाटा आहे आणि एक एक्झॅक्ट आकडा येईपर्यंत थोडाफार वेळ लागेल. ब्याण्णव त्र्याण्णव लाखांची कमाई केलेली आहे. आजही हा सिनेमा बुकमाय शोवरती शनिवारी ट्रेंडिंगवरती आहे बघा सकाळपासूनच, आणि त्यामुळे हा सिनेमा आजही खूप चांगली कमाई जी आहे ते करणार आहे. ओव्हरऑल दशावतार हा सिनेमा सुपरहिट झालेला आहे बघा. आणि तुमचं मतही या सिनेमाबद्दल नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा जर तुम्ही हा सिनेमा बघितला असेल तर. धन्यवाद, thank you.